हॅलो फ्रेंड, मी तृप्तीज आणि तृप्तीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. उपवासासाठी लागत असणारी मऊ लुसलुशीत केळीची दशमी आज आपण आजींकडून शिकूया. दशमीसाठी मिरची जाडबारीक वाटून घेतलेली आहे. एक मध्यम आकाराचा बटाटा आणि चवीनुसार मीठ, त्याचबरोबर केळीचं पीठ आपल्याला लागणार आहे. केळीच्या दशमीमध्ये बरेच जण उकडलेला बटाटा वापरतात, तर उकडलेला बटाटा नसेल तर आपण एक बटाटा जाडबारीक कापून मिक्सरला त्याची छान अशी बारीक पेस्ट तयार करून घेणार आहे. तुम्हाला दशम्या ज्या प्रमाणामध्ये तयार करायच्या आहे त्या प्रमाणामध्ये बटाटा वापरावा. मी इथे 2 ते 3 दशम्या तयार करून घेण्यासाठी थोडं पाणी घालून बटाटा वाटून घेतला. केळीच्या पिठामध्ये चवीनुसार मीठ आणि वाटून घेतलेली बटाट्याची बारीक पेस्ट, लाल मिरची पावडर, तुमच्याकडे लाल मिरची नसेल तर हिरवी मिरची बारीक वाटून घ्यावी. बटाटा ज्या वेळेस आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतो त्यावेळेस त्यामध्ये मिरची वाटून घ्या किंवा वेगळी तयार करून घ्या. बटाटा वाटून घेताना मी त्यामध्ये थोडं पाणी टाकून वाटलं म्हणजे बटाटा व्यवस्थित वाटला जातो. दशमीसाठी पीठ अगदी छान असं मऊ लुसलुशीत तयार होण्यासाठी थोडं पाणी टाकून पीठ भिजवून घ्यायचं. आजींकडून शिकूया टुम्म फुगणारी केळीची दशमी. दशमी तयार करून घेताना कशा प्रकारे तयार करावी जेणेकरून दशमीचे काठसुद्धा चिरले जाणार नाही. दशमीसाठी तयार करून घेतलेला केळीच्या पिठाचा गोळा छान असा हातांवरती व्यवस्थित गोल करून ताटामध्ये थोडं केळीचं पीठ लावून घ्यावं. पिठामुळे दशमी थापून घेताना ताटाला चिपकत नाही आणि तुम्ही बघू शकता दशमीचे काठ चिरलेले नाहीत. म्हणजे दशमीसाठी लागत असणारं पीठ अगदी छान असं मऊ लुसलुशीत भिजवून घेतलं होतं. दशमी भाजून घेताना पिठाची बाजू वरच्या बाजूने करून त्याला छान असं पाणी लावून घ्यावं. एका बाजूने दशमी तयार झालेली आहे आणि पाणीसुद्धा कोरडं झालं आहे. त्यानंतर दशमी दुसऱ्या बाजूने शेकून घ्यायची. केळीची दशमी छान अशी जाडसर तयार केलेली असेल तर ती कच्ची राहणार नाही, म्हणून तिला व्यवस्थित भाजून घ्यायचं. दशमी फुलून येण्यासाठी तव्यावर न भाजून घेताना डायरेक्ट गॅसवर भाजावी. बघा अशा प्रकारे छान अशी पटकन दशमी तयार झालेली आहे. अशा प्रकारे पौष्टिक आणि तोंडाला चव आणणारी उपवासाची केळीची दशमी तयार आहे. दशमीसोबत तुम्ही उपवासाचं लोणचं, उपवासाची chutney किंवा आमटीसोबत खाऊ शकतात. तुम्हाला सुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडली असेल आणि अशा प्रकारे केळीची दशमी नक्की तयार करून बघा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबला Trupti's Kitchen चॅनल सर्च करून सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. फेसबुक आणि ट्विटरवर चॅनलला फॉलो करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या स्वादिष्ट खानदेशी आणि पारंपरिक रेसिपीसोबत.